तर हे बघा आता आज रविवार आहे आणि आज आमच्यात काय चालू आहे तर इथं बघा पूजा झाली एकदम मस्त. सकाळचं वातावरण एकदम मस्त वाटतंय आणि सकाळच्या वातावरणात प्रसन्न वाटायसाठी एकदम देवाऱ्यात छानपैकी पूजा झालेली असले तर आणि जरा स दिवस चांगला जातोय. दिवस प्रसन्न जाण्यासाठी आपला दिवसाचं सगळं मूड फ्रेश राहण्यासाठी तर पूजा पण अशी छानपैकी केली ना तर एकदम मस्त वाटतंय घरात. तर चला आता काय चाललंय तुम्हाला दाखवते आता. हे बघा वातावरण कसं झालंय आणि नारळाचा नवीन कोंब आलेला तुम्हाला दाखवणार आहे टेरेसवरनं. आता इथं एकदम मोठा दिसतोय आणि तिथं साईडला आहे छोटा, ते अजून कोणाला माहीत नाही, मलाच माहीत आहे. इथं घाट आणि इकडं बघा कोण बसलं. हे बघा, अरे बापरे, हे बघा जे बाप्पा पाया पडायला मला गरम आहे पोळेल तिथं, हात लावायला नाही, लांबनं पाया पडायचं. हा किती क्यूट बाळ आहे आमचं बघा, आमचं क्यूट बाळ आहे सिया विहान आमचे दोघं पण. रात्री मला रात्री झोपताना तुम्ही काय म्हणता जे देवाचं गाणं?
ए लावू नको. ओम भू ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. Thank you God. Good morning. Good morning.
Good morning, good morning God. असंच सकाळ नवी सकाळ दाखवा आम्हाला रोज आणि छान प्रसन्न वाटत आहे, एकदम मस्त वाटू द्या.
आणि काय आता विहान विहान
हे बघा इकडं जेवाय बसलाय आमचा अजय. अतुलला दिला, अतुल जेवला आणि आता अजय जेवाय बसलाय. आता अजून आम्ही तिघी जेवायचं राहिलोय.
शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार काठी कुंडल मोतीहार दिव्याने पाहून नमस्कार. दिवा लागला देवापशी उजेड पडला तुळशीपशी. माझा नमस्कार सर्व देवांपशी. जय जय रवी समर्थ. ओम श्री गुरु.
तर बघा आता दिवसभर असे सिया विहानची अशी मस्ती चालू असते. हे बघा, हा मुला पडदा पडतोय लागेल. इथे आता आत बसतोय बरोबर रूममध्ये. ए मुल कुठे गेलं का? कुठे गेलं मुल? अयो खाली बघ बघ कसं पळत आले खालनं. हे बघ हे बघ,
अरे
ए ते हात लाय ना तिथं, उठ उठ तिथं. हा मग ते बी बसले येऊन <laughs> जोडीला.
तू पण घालणार आहे
आता तो त्याचं कशाला घेतलंय, असं इकडे घ्यायचं हो, घेतो इथं.
गाईज आलो आहे फार्म हाऊसवर आणि बघा जळण घेऊन आलो होतो. मी आणि पप्पा सकाळी गेलो होतो लवकर हे जळण आणायला. तर आणून इकडं आता गाडी खाली गेली आणि इकडं आता आम्ही जमवून ठेवायला लागलो, कारण की आपण इकडं आलो तर इकडं पण चुलीवर काय बनवावं लागेल, तर जळण लागणार. तर हे बघा द्राक्ष बागेचे जळण असते ना, ते घेऊन आलो आम्ही. ते तिकडं घरी पण एक गाडी नेली आणि आता इकडं पण एक गाडी आणून इथं आता आम्ही जमवून घ्यायला लागलो बघा. पप्पा आम्ही आणून द्यायला लागलो आणि मम्मी तिकडं जमवायला लागले आता. बघा गाईज फायनली हे आता ढीग लावून ठेवला. इकडे कोपऱ्याला जागा होता तर इथं लावून ठेवलं. आता पावसाळ्यात वर कागद हातरला का नाही मग काय पाणी वगैरे भिजणार नाही. आणि इकडे बघा आता हे चुरा बारीक राहिलेला तो आता मम्मी पप्पा दोघं भरून ठेवायला लागलात, आपल्याला चुलीला वापरता येते. सर गाईज बघा आता साडेपाच वाजले, सगळी लाकडं वगैरे जमवून आलो शेतातून. आता मस्तपैकी चहा कर पितो मस्तपैकी.
लाकडं जमवून आणि मग वर्षभराची तयारी.
हां हां आता झाली वर्षभराची तयारी. इकडं पण लाकडं आणून ठेवली आणि तिकडं पण आणून ठेवली. कसं आहे जळण लागते आम्हाला, बंबला गरम पाणी वगैरे असते ना तर जळण लागते भरपूर आम्हाला, त्यामुळे इथं पण आणून ठेवली एक गाडी आणि एक गाडी तिकडं आणून ठेवली.
तिथं आता शनिवार, तिथं आता शनिवार रविवार तिथंच असणार ना स्वयंपाक करायला आपल्याला पाहिजे तिथं.
आता वर्षभर टेन्शन नाही. हां हम्म तर आता तिकडं तिकडं राहायला गेलं तर तिकडं पण आम्हाला लागणार ना चुलीला जळण, त्यासाठी तिकडं पण नेऊन ठेवलं. चला आता मस्तपैकी चहा पिऊया आणि लागूया पुढच्या कामाला. तर गाईज मम्मी आज बघा काय निवडा लागल्या. हे बघा हे आहे आपलं शेवग्याची पानं. तुम्हाला शेवग्याची भाजी माहीतच असेल, ती आहे शेवग्याची भाजी. तर शेवग्याच्या भाजीमध्ये सगळ्यात जास्त प्रोटीन असते आणि कॅल्शियम पण चांगलं असते, परत मॅग्नेशियम, परत आयर्न पण असते, म्हणून त्यामुळे ही सुपरफूडमध्ये मोजली जाते ही भाजी. पण आपण ह्याचा वापरच करत नाही रेग्युलर जीवनामध्ये. तर गाईज ही भाजी एवढी म्हणजे महत्त्वपूर्ण आहे ह्या भाजीचं. तर प्रत्येक शंभर ग्रॅम भाजीमध्ये जवळजवळ तीस ग्रॅम प्रोटीन मिळते ह्यात, त्यामुळं सगळ्यात जास्त प्रोटीन असणारी ही भाजी आहे. आता भाजी ही कोणाकोणाला आवडत नसते, त्यामुळे ही भाजी मम्मी काय करते, लहान मुलांना त्यांना आवडत नाही, तर मम्मी काय करते ह्याचे पराठे बनवते आणि पराठे बनवून चारते आम्हाला सगळ्यांना. आता भाजी परवा हे असं सगळं स्वच्छ, आता हे एवढी अजून निवडायची आहे भाजी बघा, आत्ता फक्त एवढीच झाल्या बघा.
हे हे असं निघालं.
हे कचरा बघा किती निघाला, म्हणजे काड्या वगैरे किंवा खराब पानं वगैरे सगळं काढावं लागतं जरा.
मग हे काड्यामुळं काय होतंय, लहान मुलं खात नाहीत, काड्या अशा दाताखाली आल्या कचकच लागते ना, तर मग असं पाला पाला वेचून त्याचं पराठा केलं ना तर लहान मुलांना आपल्याला काय सांगायला लागणार नाही आणि ते आवडीनं खात्यात.
हां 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 आता ह्याला निवडायला थोडा त्रास जास्त लागतोय.
ठीक आहे, आता काढा.
हां,
दोन दिवस झाले निवडायला लागले,
दोन दिवसात एवढी निवडून झाल्या फक्त.
जरा जरा निवडते, मला काम होईल म्हणजे वेळ मिळेल तसं, वेळ मिळेल तसं निवडल्या तर एवढी झाल्या.
हम्म.
आता आज ही होऊन जाईल, संध्याकाळी पराठा करायचा.
हां, तर ह्याचं महत्त्व बघा कसं भारी आहे. आता परवा दिवशी आम्ही झाडाची कटिंग केली, त्याची मम्मीने चांगली चांगली भाजी काढून घेतली. जरा त्रास आहे पण गुणकारी आहे, त्यामुळे पण खात जावा ही भाजी. तर बघा मम्मीने आता काहीतरी जुगाड केलाय बघा. हे मोठी चाळण होती गहू चाळायची, तर त्याच्यामधून आता चाळा लागल्या, कारण की खूप वेळ लागतोय. त्यामुळे बघा आता हे काड्या खाली सगळ्या अशा पडायला लागल्यात बघा चाळणीतनं, म्हणजे हाताने एक एक वेचायला लागत होतं.
लाखभर काड्या आहेत त्या.
हां, तर एक एक वेचावं लागत होते. तर बघा आता किती काड्या पडल्यात बघा खाली.
आणि पाला बघा हाताने वेचलेला पाला एवढा निघतोय, म्हणजे वाया जातोय. आणि चाळणीने केलंय हे बघा, काड्या फक्त निघाल्या आणि पाला सगळा येतोय चाळणीत असा. हे बघा सगळ्या काड्या. तर गाईज आज मी शेवग्याच्या पानाची भजी करणार आहे, तर बघूया कशी लागतात. पहिल्यांदाच मी ट्राय करणार आहे, कारण पाला जास्त आहे, तर थोडं पराठा करायचं आणि थोडं भजी करून टाकायचं. तर आता मी तर असं भजी करणार आहे, बघूया आता कशी लागतात, पहिल्यांदाच करणार आहे मी. तर आपल्या या झाडाचा पाला निघाला होता, तर टाकू वाटत नाही एवढं, त्यात हे असते आपल्या शरीरासाठी चांगलं गुण आहे, तर मग टाकायचं कशाला म्हटलं. तर बघूया आता कसं लागतात, तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगेल. हे बघा मसाला मी काय काय घेतलाय इथं, बघा काय घेतलंय. हे सगळा मसाला तुम्हाला ओळखत असणार आहे, रोजच्या आपल्या किचनमधला सगळा मसाला आहे. आणि पाला. तर चला आता कसे लागतात बघूया करून.